नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे तिळाच्या कोसल्या. चला तर मग बघूया कशा करायच्या ते संक्रांत स्पेशल तिळाच्या कोसल्या. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक वाटी मैदा, एक वाटी बारीक रवा, त्याच्यानंतर एक वाटी तीळ, पाव वाटी खोबरा किस, चिमूटभर मीठ, त्याच्यानंतर दोन टीस्पून तूप, हे घट्ट तूप आहे, आणि जेवढे तीळ घेतले आहे तेवढाच गूळ आणि थोडीशी जायफळ आणि विलायचीची पूड. त्यानंतर तळण्यासाठी तेल आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी. चला तर मग आपण कृतीला सुरू करूया. हा आपण मैदा एक वाटी आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. प्रत्येकाचं काही प्रमाण वेगळं असू शकतं. कोणाचं तीन वाट्या मैदा असेल, एक वाटी रवा, म्हणजे तीनाला एक असं प्रमाण असू शकतं. मी आपलं हे प्रमाण घेते. यात आपण चिमूटभर मीठ घालूया. हे मी दोन टीस्पून घट्ट तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे हे. आणि हे आपल्याला या पिठात असं मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ नाही घेत मी, मी घट्टच घेते. हे पहा, आपल्या पिठाला छान तूप चोळून झालंय. अशा पद्धतीने आपलं पीठ आता तयार आहे. आता आपण यात पाणी घालून गोळा तयार करून घेऊया. थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. हे पहा, आता आपला असा हा गोळा छान तयार झालेला आहे. दाखवते मी तुम्हाला कितपत मी हे केलं आहे ते. हे पहा, इतपत असा हा माझ्या बोटाने दबतो आहे. अशा पद्धतीने हा करून आपण याला आता एक अर्धा पाऊण तास तरी झाकून ठेवून द्यायचा. तेवढ्या वेळात आपण हे तीळ भाजून घेऊया. तीळ छान खमंग भाजायचे आहेत. मी कढई आधीच ठेवलेली होती मंद आचेवर गरम करायला.
हे पहा, आता आपले तीळ तडतडायला सुरुवात झालेली आहे. दिसत असतील तुम्हाला. ते चांगले खमंग तीळ भाजून झाले, तीळ तडतडायला लागले की त्याच्यानंतरही ना थोडा वेळ त्याला भाजायचं, म्हणजे सगळे तीळ छान खमंग भाजले गेले पाहिजे. हे आता आपण उचलून काढून घेऊया आणि खोबरं भाजून घेऊया. आता आपण हे पाववाटी जे खोबरं आहे ते छान भाजून घेऊया. त्यालाही छान असं तेल सुटल्यासारखं झालं पाहिजे बरं. छान खमंग भाजायचं आहे खोबरंसुद्धा आपल्याला, आणि हे सुद्धा मंद आचेवर, तीळसुद्धा मंद आचेवरच. तुम्ही जर मोठ्या गॅसवर भाजलेत ना तर ते वरनं भाजल्यासारखे होतात, पण आतनं बरेचदा ते कच्चेच राहतात. मग आपल्याला लाडू वडी काही कधी कधी आपल्याला कडवट लागते, कारण तीळ कच्चे राहिले असतात. आता पण आपलं खोबरंही आता रंग बदलून राहिला आहे. असं हे छान पूर्ण याचा रंग बदलला की मग मी ते पण काढ बंद करणार गॅस आणि काढून घेणार. हे पहा, आपलं खोबरं आता छान भाजलं गेलं आहे. आता हे पण मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवते आणि दोन्ही गोष्टी थंड झाल्या किंवा मिक्सरमधनं बारीक करायचं. ती एकदम छान तेल सुटेपर्यंत बारीक करायचं आहेत आपल्याला. थंड झालं की मी करून तुम्हाला दाखवते. हे पहा, आपण असं तीळ आणि खोबरं असं छान तेल सुटेपर्यंत मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आणि आपण जो गूळ घेतला आहे हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आता दोन्ही गोष्टी एकत्र करूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. कमी गोड हवं असेल किंवा थोडं जास्त तर तसा गूळ टाकू शकता. आता ही मी विलायचीची पूड आणि जायफळ पूड घातली आहे. ही पूर्णपणे ऐच्छिक आहे. कोणी यात खसखसही घालतात, पण मी घालत नाही खसखस वगैरे. काही लोक याला थोडंसं कोरडं कोरडं ठेवतात, जरा जाडसर भरड करून. पण जेव्हा आपण कोसल्या किंवा करंज्या करतो ना, त्याच्या आतलं सारण हे असं ओलसरच असलं पाहिजे. म्हणजे जर करंजी आपण जेव्हा तोडतो तर ते आतलं सारण असं बाहेर कोरडं असेल तर बरेचदा सांडतं पडतं खाताना. हे असं ओलसर असलं ना तर ते कधीच सांडत नाही. त्यामुळे सारण हे असं छान एकजीव असलेलं पाहिजे आणि असं ओलसरच पाहिजे.
काय आहे, हिवाळा आला की आपण हे तिळाचे सगळे वेगवेगळे प्रकार करायला घेतो. का तर कारण ह्या सीझनमध्ये ह्या गोष्टी खूप पौष्टिक असतात म्हणून. तिळाचे किती फायदे आहेत, गुळाचे इतके फायदे आहेत. आणि आपण गुळच का घेतो, साखर का नाही? कारण साखरेपेक्षा गूळ हा जास्त पौष्टिक असतो म्हणून. खरं साखरेच्याही वड्या होतात, पण आपण तीळ गूळ हेच मेनली हिवाळ्यात वापरतो, कारण गूळही थोडासा गरम असतो आणि तीळही, त्यामुळे थंडीत हे आपल्या पोटात गेले पाहिजे पदार्थ. तीळ हे खूप डायजेशनसाठी खूप चांगले असतात, त्याच्यामुळे ते ग्लुटेन फ्री असतात, भरपूर फायबर, आयर्न, कॅल्शियम असतं त्यात, कॅन्सरला प्रिव्हेंट करतं, डाय हायपर टेन्शनसाठी खूप चांगले आहेत ते, डायबिटीजसाठी चांगले आहे, केसांसाठी चांगले आहे. असे अनेक तिळाचे फायदे आहेत. तसेच गुळाचे सुद्धा इतके फायदे आहेत ना की गूळ देखील डायजेशनसाठी खूप चांगला, एनर्जी खूप येते. पूर्वी त्याच्याचमुळे पहा जुन्या काही लोक आपण कोणी बाहेरून आलं की आधी गुळ गुळाचा खडा आणि पाणी देत असत, का तर माणूस थकलेला असतो म्हणून त्याला एनर्जी येण्यासाठी. गुळाचा ग्लायसेमिक इंडेक्स साखरेपेक्षा कमी असल्यामुळे डायबिटीजवाल्यांनी काय किंवा इतर नॉर्मल लोकांनी सुद्धा साखरेपेक्षा गूळ खाणं जास्त चांगलं आहे. आयरन खूप असल्यामुळे ॲनिमिकचे लोक असतात ना, ॲनिमियासाठी हा गूळ खूप चांगला आहे. डिटॉक्सिफाईड करतो हा, स्किनसाठी चांगला आहे. गुळामुळे बी पीला देखील फायदा होतो, बी पी कमी होतं. असे हे तिळाचे आणि गुळाचे फायदे खूप आहे, म्हणून आपण या संक्रांतीच्या काळात खूप वेगवेगळे पदार्थ करून तिळगुळ खात असतो. चला तर मग आपण आपल्या कोसल्या करायला सुरुवात करूया. हे पहा, आता आपलं पीठ आता मुरलेलं आहे. समजा असं झालं की नाही बा थोडंसं लवकर काढावं असं वाटलं तर मग हा गोळा आहे की नाही थोडासा कुटून घ्यायचा, कारण यात रवा असतो म्हणून. पण आपण जर जास्त वेळ ठेवला तर मग हा रवा कुटायची गरज पडत नाही. आता आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता याच्यावर थोडंसं तेलाचा हात घेते आणि एक दोन मिनटं मी मळते. आपण यात मोहन म्हणून तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर पातळ तूप करून या लावायचं असेल तरी हरकत नाही, मी तेल लावलेलं आहे. आता आता असं थोडंसं याला छान हे करून घेतलं आता छान मुरल्या घेतात. थोडंसं तेल लावलं की असं हे छान पीठ दोन मिनटं मळल्यावर छान अजून मुरून जातं आणि मग आपल्या करंज्या छान येतात. हे पहा, आपलं पीठ आता किती सॉफ्ट झालं आहे बघा, तुम्हाला दिसत असेल एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता याचे आपण गोळे करून घेऊया आणि मग करंजी करायची आहे तर माझ्याजवळ हा करंजीचा साचा आहे. याच्या आकार हा जेवढा आहे त्याच्या आकाराची मी छान अशी पोळी लाटून घेते. थोडंसं ना मी तांदळाचं पीठ लावून घेतलं याला आणि आता मी ही पोळी लाटून घेते. ही अशी आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता हा आपला करंजीचा साचा आहे, ह्याच्यावर मी या पद्धतीने ही अशी टाकते आणि ज्यात आपल्याला सारण भरायचं आहे ना तेवढा भाग असा थोडासा दाबून घ्यायचा आणि यात आपण कोसल्यांचं सारण भरूया. सारण अति जास्तही नाही आणि कमी नाही, असं मध्यम भरायचं, नाहीतर मग कधी कधी काय होतं खूप जास्त झालं ना तर आपली करंजी फुटते. ही नवशिक्यांची पद्धत सांगते बरं. हे अशा पद्धतीने केलं आणि किंचित इथे ना दुधाचा नाही तर पाण्याचा हात लावून घ्यायचा या काठावरती, जे काटे काटे आले असतात ना तिथे, आणि मग ही इकडली पोळी ही इकडे घालायची. आणि आता हे असं थोडंसं साईडनी असं याच्या बाहेरून बाहेरून दाबून घेतलं की मग हे असं दाबायचं आणि हे छान जोरात दाबायचं. आणि आता हे असं उघडलं की मग ही अशी आपली करंजी, हे उरलेलं हे कापून काढू, हे असं काढून घ्यायचं हाताने सहजपणे की ही अशी आपली करंजी तयार. अशा झटपट या सगळ्या करंज्या होतात. बघा किती छान सगळीकडनं, काही कुठून काही फुटत नाही, काही नाही, काही नाही. अशा छान या आपल्या करंज्या तयार होतात. अशा तीन चार करंज्या करून घ्यायच्या आणि मग तळायला घ्यायच्या. मी तिकडे मंद आचेवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी अजून एक दोन करून घेते आणि मग आपण तळूया. हे पहा, ही पोळी आहे ना मी कितपत पातळ घेतली आहे पहा, खूप जाड नाही आणि पातळ नाही, अशी मध्यम याची अशी आहे ही. आता परत याला मी इथे पाणी लावून घेतलं आहे आणि मी परत याच्यात हे सारण भरून घेते. हे हातानेच भरायचं म्हणजे मग आपल्याला छान कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत आपल्या हातानेच ते पसरवता येतं.
अशा आपल्या या करंज्या म्हणा, वेद वैदर्भीय भाषेत त्याला कोसल्या म्हणतात. संक्रांतीला खास लाडू आणि वड्या तर आपण नेहमीच करतो, पण लग्न झाल्यानंतर जेव्हा पहिला संक्रांतीचा सण येतो ना, त्याला तिळवा म्हणतात, तर त्यावेळी या कोसल्या खास केल्या जातात. काहीतरी वेगळं, लाडू आणि वडी तर कॉमनच आहे. आणि ती गुळाची पोळी पण बा मग ती गरम गरम चांगली लागते. मग या कोसल्या करून ठेवून दिल्या की दिसायलाही छान दिसतात, लागायलाही सुंदर. अशा या कोसल्या तुम्ही करून बघा, सोप्या आहेत, काही त्याच्यात कठीण नाही आहे आणि मुख्य म्हणजे खूप दिवस चांगल्या राहतात. हे पहा, आता आपण एक एक करंजी तळायला घेऊया. अलगद हाताने करंजी सोडायची आणि मंद आचेवर तळायचे. करंज्या कधीच हाय फ्लेमवर तळायच्या नाहीत, नाहीतर त्या एकदम लालसर होऊन जातात आणि फुटण्याची पण भीती असते. आता आपले करंजी पहा छान फुगायला सुरुवात झाली आहे. असं थोडं थोडंसं असं वरच्यावर तेल टाकून घेतलं की मग आपल्याला आपण आता त्याला पलटून घेऊया. आता याला थोड्याशा डार्क रंगावर होऊ द्यायच्या, मग काढूया. म्हणजे मग त्या छान खमंग होतात आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. हे पहा, आता आपल्या या ज्या करंज्या आहेत या छान तळल्या गेल्या आहेत. त्यांचा रंग पहा मगापेक्षा बदललेला आहे. ही आपण एक नंतर टाकली, आता हिला पलटून घेऊया. आणि मुख्य म्हणजे काय, पेशन्सचं काम आहे, मंद आचेवर तळावं लागतं, त्यामुळे भरपूर वेळ लागतो. हे बघा, कुठून काही फुटली नाही, काही नाही, किती सुंदर झाली आहे आपली करंजी. तुम्ही ह्याच प्रमाणात करून बघा, तुमच्या या कोसल्या अशाच जमतील.
आणि तुमची प्रतिक्रिया मला द्या की तुमच्या खरंच मी म्हणते तसं जमल्या का. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघत असते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर तो शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, तुम्ही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सांगा, कारण मला त्याची गरज आहे. मी त्याची वाट बघत असते, कारण त्यांनी मला एक उत्साह येत असतो नवीन नवीन काहीतरी करण्याचा. आता आपण उरलेल्या बाकीच्या टाकूया. जवळजवळ हे जे मी प्रमाण तुम्हाला दिलं आहे ना, या प्रमाणात पंधरा ते सोळा करंज्या तयार होतात. त्यातही आपला जो करंजीचा साचा असतो ना, त्याच्या साईजवर हे प्रमाण अवलंबून आहे, थोडंसं कमी जास्त, पण पंधरा ते सोळा क करंज्या म्हणा, कारण कोसल्या हा शब्द वैदर्भी आहे म्हणून मी सारखी करंज्या करंज्या म्हणते. खूप छान होतात या, खूप सुंदर लागतात आणि भरपूर दिवस टिकत असल्यामुळे करून ठेवलं पदार्थ कोणी आलं तर पटकन द्यायला दि लागतोही छान आणि दिसायलाही छान दिसतो. हे बघा, आपल्या अशा या कोसल्या तयार झालेल्या आहेत. आतलं एक गरम आहे ती खूप, मी हे तरी फोडलेली आहे तिला, तुम्हाला दिसेल की आतलं सारण असं ओलसर राहतं. थंड झाल्यावर ते सुकून जाईल, पण ते तोडल्यानंतर खाली सांडत नाही. खुसखुशीत कुरकुरीत अशी ही करंजी थोड्या वेळ बाहेरच ठेवायची आणि नंतर डब्यात भरून ठेवा, ती छान राहते. तुम्ही पण ही बघ करून बघा. संक्रांतीनिमित्त केली, सगळ्यांना आवडेल. तुमचा हा पदार्थ सगळे कौतुक करतील. तुम्ही करून बघा, मला कळवा कसं झालं आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.